मंडळी नमस्कार आज आम्ही पळशी तालुका खानापूर जिल्हा सांगली येथे सीताफळाचं प्लॉट पाहायला आलो आहे तर जाणून घ्या त्यांच्याकडूनच की काय काय बदल यांना पिकात दिसून ते नमस्कार जरा तुमचं नाव सांगा माझं विठ्ठल भावस जाधव पळशी तालुका खानापूर अच्छा तुम्ही हे केरन तंत्रज्ञान स्वरतपासून वापरले बरोबर वापरण्यापूर्वी प्लॉटची काय परिस्थिती वापरण्याच्या पहिले एकदम अशी सळगलेली आणि एकदम पानं सुद्धा त्याला नव्हती अशी एकदम म्हणजे त्याला पाणी दिलंय का नाही अशा पद्धतीची होती झाड की वाढते ती काय करते ती प्रमाण त्याचं अच्छा म्हणजे आता ते स्क्रीनवर आपण पाहतोय की यांचा एक आम्ही जुना फोटो काढला होता एक मे ला एक मे दोन हजार चोवीस ला आणि तो फोटो आता स्क्रीनवर आपण पाहतोय की अशा पद्धतीची बाग होती पहिली आणि त्यांना आम्ही बॉस हे जमिनीतून दिलं स्टिकॉन जिम दिलं रॅपडॉन जिम दिलं आणि बॉबचे काय स्प्रे घेतले तर आज त्या प्लॉटची अशी प्रसिद्ध आहे बरं मला सांगा शेटिंग बद्दल काय वाटतं मला सेटिंग कसं आहे सेटिंग चांगले झाले शेटिंग शेटिंग चांगलं झाले हे फळ दिसता येत आपल्याला आणि इतर... खोडा केल्यानंतर पुन्हा आपण कुठलं ते औषध दिलं कळी बॉब हा बॉबचे वगैरे स्प्रे घेतले आणि त्याच्यामुळे कळी जास्त प्रमाणात वाढली पाहिजे अच्छा म्हणजे बॉबचे स्प्रे घेतल्यामुळे कळीचं प्रमाण जास्त वाढलं तर मित्रांनो इतर... कोणही म्हणजे प्लॉट बघितल्यानंतर कोणी हातामध्ये घेणार नाही प्लॉट अक्षरशः म्हणजे तणनाशक मारतो किंवा असं जास्त पाण्यानंतर जसं झाडं उंबाळतात असं पूर्ण प्लॉट वाया गेलेला होता आणि ती झाड आता आपण पाहतोय एवढ्या तहजीलदार दिसलेत ही मित्रांनो केरणच्या बॉस बॉबची आणि स्टिकॉनची रॅपिडॉनची तर तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून समाधाने आहात का बरं आपले शेतापास शेतकरी करणार शेतकरी आहेत बरोबर ना त्यांना पण तुमची माहिती उपयुक्त होईल त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता मी सांगेल काय प सुरूला तशी जर आपली काही कळी गळायला लागली आहे तर त्या टायमला बप काय ह्याचा इस्तमाल करा की तुम्ही तुमच्या या शेताबळ पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी आमच्या किरण कंपनीकडून आणि माझ्या संपूर्ण टीमकडून तुमची इथं आवर्त करतो धन्यवाद नमस्कार